गाड्यावर सराटी अंतरवाली निघालो होतो, पण ह्यो रामा काय दुसरीकडेच न्यायच्या मागे दिसत होता भाऊ. आणि हे पहा ना, ड्रॅगन फ्रूटचं काय मोठं लट प्लॉट आहे इथं. अय, असं माझ्यातूनच नाही पाहिल्यापासून पहा तर कसे पब्लिक. मी तुमचा श्याम लिमसे. आज आमच्या विनायक भाऊच्या घरी कार्यक्रम होता, मग काय निघालो मी पण. ह्या हायवानी तर काय मस्त मेकअप करून टाकला भाऊ. आणि रस्ता तर काय एकच नंबर. रामनगर क्रॉस करून आलो रामनगर फाट्यात. रामाला म्हणलं, रामा आता तू गाडी चालू, मी कसं माग बसून व्हिडिओ काढतो. आणि लय मोठे पोरं कमेंट करीत होते की तू टोपी कोण घालतो. अरे मी ना एक स्पेशल कट मारलेला आहे, तो कोणी फोन कॉपी करू नये म्हणून घालावी लागते यार. जाऊ द्या, झिरपी फाटा सुकापूर फाटा आणि मग तांडावा आणला आणि आलं ना शहापूर. इथं काही काम नाही बरं का. आणि बोलता बोलता धाकल गाव बी मागं गेलं. तुम्ही या गावापैकी कुठले बी असेल तर कमेंट नक्की करा. आता ह्यो कोणता फाटा होता काय माहिती हो, त्याला क्रॉस करून घुसलो वडी गोदरीमध्ये. इथली बैलाची जोडी लय भारी आहे राव. आता आम्हाला पुला खालून उजव्या साईडला जायचं होतं, पण रामाला म्हणलं, अरे मला माहिती आहे ना, तू सरळ चल. तेवढ्यात विनायक भाऊ म्हणला की माझ्या गावाचा रस्ता मला माहिती आहे का तुम्हाला माहिती आहे? ते बी खरं आहे म्हणा. आलो विनायक भाऊच्या घरी. आता मी तर पाहिलाच रानातला माणूस, त्याच्यामुळे आल्या आल्या काय पाहणार वीर, लयच मोठा नळे वायात बी. नंतर घुसलो मोसंबीच्या वावरात. तिथे एक मोठं चक्कू झाड होतं, पण ते चक्कू काय कच्चेच निघले हो. मग काय आलो शेततळ्यावर. अय ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट पाहना आणि त्याच्यामध्ये एक बंगला, वा एकच नंबर. पण त्याला ड्रॅगन फ्रूट आलेले नव्हते रे, नाही तर पोरं तुम्हाला तिथे दिसले असते. आता यायला एकच म्हणणं आहे की आता खाली उतरताना घसडू नका हो एखादं. आता 4 वाजले तर नाही काढा, कार्यक्रम बी संपलाय. आता आम्ही तर जातो घरी, तुम्ही जाता जाता तेवढं फॉलो करून जा.